विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची. झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची.
नमस्कार, मी Madhukar Bodke, founder and chairman, Sahakar Manch foundation. Sahakar Manch फाउंडेशनवरती सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सहकार मंच फाउंडेशनची जी अभियान आहे त्या अभियानामधील पहिलं अभियान DG प्रशिक्षण अभियान. पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं का प्रत्येक अभियानाची सविस्तर माहिती आणि संस्थेने डिझाईन केलेले कोर्सेस आहे त्याची सविस्तर माहिती असलेले व्हिडिओ तयार करून आपल्या माहितीसाठी दिले जातील. त्या हेतूने आपण हा DG सहकार प्रशिक्षण अभियान हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी आपण देत आहोत. मित्रांनो, एकूण 5 अभियान आपण ह्या ठिकाणी मानद सहकार मंच समृद्धी फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी डिझाईन केलेले आहेत. त्यामध्ये पहिलं अभियान आहे DG सहकार प्रशिक्षण अभियान. DG म्हणजे डिजिटल. डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून सहकारी संस्थेतील कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग, सभासद वर्ग, संचालक मंडळ यांना प्रशिक्षण देणं, दैनंदिन कारभारामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी आणि संस्था रन करत असताना मग ऑडिट असेल, दोषदुरुस्ती अहवाल असेल, SROचं कामकाज असेल, ह्या सगळ्या गोष्टींचं नियोजन आणि प्रशिक्षण आपण डिजिटल प्लॅटफॉर्मवरती करणार आहोत. मग हे प्रशिक्षण कशा माध्यमातून आपल्याला घेता येईल?
पहिली गोष्ट अशी आहे का सहकार मंच फाउंडेशनने एक ऑनलाईन ट्रेनिंग ॲप त्या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. तुम्ही प्ले स्टोअरला गेले आणि त्या ठिकाणी टाईप केलं सहकार मंच फाउंडेशन का त्या ठिकाणी ॲप तुम्हाला दिसेल, ते डाउनलोड करायचे. हे ॲप डाउनलोड करण्यासाठी काही एक रुपया खर्च नाही, परंतु ज्यावेळेस तुम्ही हे ॲप डाउनलोड करता त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल हा ॲप अंतर्गत वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण त्या ठिकाणी डिझाईन केलेले दिसतील. एकूण 10 प्रकारचे प्रशिक्षण डिझाईन केलेले आहेत. सहकारी संस्थेमध्ये कामकाज करणाऱ्या प्रत्येक घटकासाठी ते संपूर्ण प्रशिक्षण डिझाईन केलेले आहेत. अगदी कर्मचारी वर्ग, लिपिक अधिकारी वर्ग, SRO, नंतर त्या ठिकाणी संचालक मंडळ, सभासद, दैनंदिन ठेव प्रतिनिधी, नंतर ऑडिटमध्ये येणारे जे काही कंप्लायन्स आहेत ते कंप्लायन्स दोषदुरुस्ती अहवाल ह्या संदर्भामध्ये पण आहे. नंतर तुम्ही GST, TDS किंवा इतर ज्या तत्सम गोष्टी आहेत त्यासाठी सुद्धा ह्या सहकार मंच ट्रेनिंग ॲप आहे त्याच्यामध्ये कोर्स डिझाईन केलेले आहेत. विविध कार्यकारी सोसायटीचे जे सचिव आहेत त्यांच्यासाठी सुद्धा प्रशिक्षण डिझाईन केलेलं आहे. हाऊसिंग सोसायटीचे पदाधिकारी, मग त्या ठिकाणी अध्यक्ष असतील, सचिव असतील, खजिनदार असेल किंवा त्या हाऊसिंग सोसायटीमध्ये काम करणारा मॅनेजर असेल किंवा सभासद असेल, त्यांच्यासाठी सुद्धा आपण एक प्रशिक्षणाचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या DG प्रशिक्षण सहकार प्रशिक्षण अभियानामध्ये आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन असे प्रशिक्षण त्या ठिकाणी डिझाईन केलेले आहे. ऑफलाईनसुद्धा संस्थेच्या मागणीनुसार किंवा सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य निबंधक कार्यालय यांच्यामार्फतसुद्धा आपण विविध तालुक्यांच्या ठिकाणी, जिल्ह्यांच्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, वार्डच्या ठिकाणी ही आपली संस्था सहकार मंच फाउंडेशन आणि सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य सहाय्यक निबंधक कार्यालय, निबंधक उपनिबंधक कार्यालय यांच्या संयुक्त मानाने आपण प्रशिक्षणाचं आयोजन करणार आहोत. ह्या ॲपची सुविधा कशी आहे ह्या संदर्भामध्ये तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे.
हे Sahakar Manch ॲप तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ते स्टोअर होतं. मोबाईलमध्ये स्टोअर झाल्यानंतर त्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला 10 प्रकारचे प्रशिक्षण त्या ठिकाणी डिझाईन केलेले दिसतात आणि मग तुम्हाला जी आवश्यकता आहे, तुम्ही लिपिक असाल तर लिपिक पदासाठी प्रशिक्षण, इतर प्रत्येक घटकासाठी प्रशिक्षण त्या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे आणि त्याची जी फी आहे एकदम नॉर्मल नगण्य त्या ठिकाणी आपण डिझाईन केलेली. अगदी 100 रुपयापासून सभासद प्रशिक्षण 100 रुपये 3 महिन्यासाठी, दैनंदिन ठेव प्रतिनिधी प्रशिक्षण 200 रुपयामध्ये 3 महिन्यासाठी, लिपिक अधिकारी नंतर SRO हे सर्व प्रकारचे जास्तीत जास्त 700 रुपये आणि कमीत कमी 100 रुपये असे हे डिझाईन केलेले कोर्स आहेत. किती आनंदाची गोष्ट आहे का ह्या नगण्य रुपयामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी वर्षभर प्रशिक्षण भेटणार आहे. हे तुम्ही ज्यावेळेस एखाद्या प्रशिक्षणासाठी ॲडमिशन घेता, ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला ती रक्कम पे केल्यानंतर PDF फॉर्मॅटमध्ये पावती उपलब्ध होते आणि मग ही पावती प्रिंटआउट तुम्ही काढू शकता. दुसरी गोष्ट, जर संचालक मंडळ तयार असेल तर त्या संस्थेमध्ये देऊन तुम्ही ती रक्कम संस्थेकडून घेऊ शकता. म्हणजे डिपेंड ऑन त्या संस्थेच्या संचालक मंडळाच्या पॉलिसीवरती अवलंबून आहे. हा एकदा तुम्ही कोर्स घेतला, चालू केला आणि यदा कदाचित तुम्ही रविवारी समजा प्रशिक्षण आहे आणि तुम्ही गावी गेले तर गावावरून आल्यानंतर सुद्धा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तो झालेला जो प्रशिक्षणाचा कोर्स आहे तो ॲटोमेटेड त्या ठिकाणी अपलोड होतो आणि मग तुम्ही कधीही पाहू शकता. एकूण 5 वेळा तो कोर्स तुम्हाला किंवा ते प्रशिक्षण पाहता येतं, ऐकता येतं. 6व्या वेळेस पाहता येत नाही. ज्या ज्या वेळेस तुम्ही पाहण्याचा प्रयत्न करणार त्यावेळेस तुम्ही नोट्स काढून घ्या, महत्त्वाच्या महत्त्वाच्या बाबी तुमच्या डायरीमध्ये नोंद करा का जेणेकरून तुम्हाला तुमचं कामकाज करत असताना ह्या प्रशिक्षणाचा फायदा होऊ शकतो. खूप चांगले चांगले प्रशिक्षक ह्या प्रशिक्षणासाठी आपण नेमणूक केलेले आहेत. अगदी जास्तीत जास्त भार आपण SROच्या प्रशिक्षणासाठी देणार आहोत, कारण महाराष्ट्रामध्ये सहकारी पतसंस्थांमध्ये सगळ्यात मोठी समस्या कर्जवसुलीची आहे. मग ह्या ॲपच्या माध्यमातून सुद्धा आणि कॉन्फरन्स कॉलमधून सुद्धा आपण SROच्या ज्या काही प्रश्न असतील, SROचे जे काही प्रश्न असतील त्याची उत्तरं देण्यासाठी कॉन्फरन्स कॉलमधून सुद्धा आपण त्या ठिकाणी हे प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशा पद्धतीने DG सहकार प्रशिक्षण अभियान हे संपूर्ण महाराष्ट्रभर, मग जिल्हा असेल, तालुका असेल, शहर असेल, मुंबई असेल किंवा इतर विभाग असतील, त्या सगळ्या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या पतसंस्था, कार्यरत असणाऱ्या एम्प्लॉईज कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, कार्यरत असलेल्या हाऊसिंग सोसायटी आणि इतर तत्सम कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांनी त्यामध्ये भाग घेतला पाहिजे. आणि भाग घेत असताना सहकार मानद सहकार मंच समृद्धी फाउंडेशन यांनी एक वेबसाईट त्या ठिकाणी तयार केलेली आहे. त्या वेबसाईटचं नाव आहे Sahakar Manch foundation.in. ह्या वेबसाईटला व्हिजिट करून आपण सभासदत्वसुद्धा घेतलं पाहिजे. एका बाजूला सभासदत्व घेताय आणि एका बाजूला प्रशिक्षणसुद्धा घेताय. समजा 200 रुपये दैनंदिन ठेव प्रतिनिधीचे आहेत आणि 300 रुपये मेंबरशिपचे आहेत, तर एकूण वर्षभरामध्ये तुम्हाला 500 रुपये त्या ठिकाणी भरणा करायचा आहे. समजा SROसाठी 700 रुपये प्रशिक्षण फी आहे पूर्ण वर्षाची, 40 एक लेक्चर त्या SROला त्या ठिकाणी ऐकायला भेटणार आहे, प्रश्न विचारायला संधी मिळणार आहे आणि 300 रुपये सभासद फीचे, असं 1000 रुपयामध्ये पूर्ण वर्षभर SROला ट्रेनिंग प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्याची सुविधा ह्या सहकार मंच फाउंडेशननी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून निश्चित ह्या ॲपचा आणि ह्या प्रशिक्षणाचा तुम्ही फायदा घ्या आणि आपल्या संस्थेमध्ये कामकाज करत असताना येणाऱ्या अडीअडचणीमध्ये तुम्हाला ह्या प्रशिक्षणाचा 100% फायदा त्या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, अशा पद्धतीने सहकार मंच फाउंडेशनचं हे पहिलं अभियान DG सहकार प्रशिक्षण अभियान आहे. ते अभियान समजून घ्या, प्रशिक्षणासाठी ॲप डाउनलोड करा आणि सभासदत्व स्वीकारा. सहकार मंच www.sahakarmanchfoundation.in ह्या वेबसाईटला भेट देऊन डाव्या बाजूला अप्लाय फॉर मेंबरशिप ह्या बटनावरती क्लिक करा, बटनाला क्लिक करा आणि फॉर्म त्या ठिकाणी भरून तुमचे 300 रुपये जे आहे सभासद फी भरा. नंतर ॲप डाउनलोड करा आणि तुम्हाला इच्छित असलेला प्रशिक्षणाचा जो काही डिझाईन केलेला कोर्स आहे तो तुम्ही त्या ठिकाणी घ्या आणि संपूर्ण कामकाजामध्ये तुम्हाला अडथळा येणार नाही, वेळच्या वेळी मार्गदर्शन त्या ठिकाणी भेटेल याची या सहकार मंच फाउंडेशनच्या वतीने मी ग्वाही देतो. आपण हा व्हिडिओ ऐकलात त्याबद्दल धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.